पुत्रपाश. दुसरा पाश आहे तो मायापाश, तिसरा पाश आहे तो ब्रह्मपाश, आणि आजच्या अभंगात आला तो आशापाश. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पहिला पाश सांगितला पुत्रपाश. या पाशाने प्रत्येक जीव बांधला गेलेला आहे. ज्यांना ज्यांना मुलं आहेत ना ते त्या बंधनाने बांधले गेलेले आहे. मी तर नेहमी सांगतो, एखादा व्यक्ती साखरदांडाने जर बांधला गेला असेल तर सुटेल, पण या पुत्रपाशाने बांधला गेलेला सुटू शकतो का हो? जाऊ द्या ना, मोठ्याचं उदाहरण पाहू आपण. चला जरा महाभारतामध्ये, महाभारतामध्ये असं वर्णन केलेलं आहे. पोते वगैरे टाका, पोते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पहिला पाश जो सांगितला पुत्र पाश. जाऊ द्या, तिकडे नको लक्ष द्या, तुमच्यापर्यंत येणार नाही. पहिला पाश सांगितला कोणता? पुत्रपाश. मग महाभारतामध्ये असं वर्णन आहे, व्यासोनारायण भगवंत महाभारताच्या युद्धाच्या अगोदर धृतराष्ट्राला भेटण्याकरता गेले. राजा, अरे मी तुला दृष्टी देण्याकरता आलेलो आहे. महाभारताचं युद्ध बघायचं आहे ना म्हणे तुला, मी तुला काय देण्याकरता आलेलो आहे? दृष्टी देण्याकरता आलेलो आहे. म्हणे महाराज आता दृष्टी घेऊन काय करणार? कारण आतापर्यंत माझ्या मुलांना मी फक्त आवाजानेच ओळखलेलं आहे, आता दृष्टी घेऊन काय उपयोग आहे? आपल्याला एक असा प्रश्न मी विचारतो, काय बेटा तुझं नाव काय? पियुष. दृष्टी महत्वाची का डोळे? नाही, दृष्टी महत्वाची का डोळे? डोळे आणि दृष्टी मग त्यांना ऐक, जितके डोळे महत्वाचे त्याही पेक्षा दृष्टी महत्वाची. कारण शास्त्र असं सांगतायत बघा, आपलाही अनुभव तोच आहे. आपण शाळेमध्ये शिक्षण घेत असताना सर्वच कोण शिकलो, सर्व कोण शिकलो आपण? काटकोन, त्रिकोण, आयातकोन, चौकोन. पण ते शिकत असताना एक कोन राहूनच गेला, त्याचं नाव आहे दृष्टिकोन. कोणता कोन राहिला शिकण्याचा? दृष्टिकोन.
काही काही वेळेला अशी घटना घडते बघा, आपल्या पूर्वजांचा जो काही दृष्टिकोन होता ना तो पुढच्या भवितव्यानुसार फार उत्तम होता. कल्पना करा हो, आपल्या लक्षात येईल. म्हणे महाराज, माझ्या आजोबांनी नाहटा कॉलेजच्या पाठीमागे पाच हजार स्क्वेअर फूट प्लॉट त्या काळी घेऊन ठेवलेला होता. का? कारण त्यांचा दृष्टिकोन बघा पुढचा किती श्रेष्ठ होता. नाहटा कॉलेज आहे, त्याच्या पाठीमागचा एरिया हा भरगच्च झाल्याशिवाय राहणार नाही. शिवाय सहा नंबर हायवे लगच आहे, जवळच आहे. म्हणून पुढचा दृष्टिकोन म्हणे माझ्या आजोबांनी त्या काळामध्ये पाच हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट तिथं घेऊन ठेवला. आता खरं सांगा, आता काय रक्कम आली त्याची? कोट्याधीश झाला समजा विकणारा. माझं एकच सांगण्याचं तात्पर्य असं आहे, जितके डोळे महत्वाचे त्याही पेक्षा दृष्टिकोन महत्वाचा आहे. धृतराष्ट्राला डोळेही नव्हते आणि पुढचा दृष्टिकोनही नव्हता. युद्ध केल्यानंतर काय हानी होईल याचा विचार त्याने केला नाही. आपल्या लक्षात येईल, व्यास महाराजांनी समजवून सांगावं, या दुर्योधन नावाच्या मुलाला आवर घाल, नाहीतर नव्याण्णव गेल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मग म्हणे महाराज मला दृष्टी नको, दृष्टी नको, पण मी देण्याकरता आलेलो आहे. एक काम करा, माझ्याजवळ जो आजो सेवक आहेत ना संजय नावाचा, त्याला तुम्ही दृष्टी देऊन टाका. व्यास महाराजांनी त्या संजयाला वरदान दिलं, अरे तू हस्तिनापुरामध्ये बसून कुठलं पाहशील? कुरुक्षेत्रातलं. म्हणून व्यास महाराजांनी दिलेलं हे वरदान आहे. संजयाने त्या वेळेला कुरुक्षेत्रावर माझा परमात्मा गीता सांगत असताना इकडे धृतराष्ट्राला वर्णन करून सांग, वा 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 वा, काय म्हणे भगवान गोपाल कृष्ण गीता ज्ञान सांगतायत हो अर्जुनाला. धृतराष्ट्राच्या मुखातून शब्द निघाला, संजया मला गीता ऐकायची नाही, माझे मुलं काय करतायत इतकं मला सांग. यालाच म्हणतात पुत्रपाश. कोणता पाश आहे हा? पुत्रपाश. श्रीमद भगवद्गीतेचा पहिलाच श्लोक आहे. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजया. आणि या श्लोकावर माझे ज्ञानोबाराय वर्णन करतात. पुत्र स्नेहे मोहितू धृतराष्ट्र से पुसतू मने संजया सांगे मातू कुरुक्षेत्राची. संजया माझे मुलं आणि पंडूचे मुलं काय करतायत तितकं मला सांग. याचच नाव आहे पुत्रपाश. विठ्ठल विठ्ठल.
पहिला पाश सांगितला तो पुत्र पाश, दुसरा पाश माया पाश. कोणता पाश आहे? आणि मला तरी असं वाटतं भगवंताने मायेच्या आधारे हे जे जगत निर्माण केलं ना, प्रत्येक जीव या मायेनेच गोवला गेलेला आहे. तुकोबाराय गोड असं आपल्या अभंगामध्ये वर्णन करतात. त्यानुसार जीव हा मायेमध्ये अडकतो म्हणजे अडकतो. तुका म्हणे अवघे जन गोवी येले मायेकडून. आमच्या विनेकरी बाबांच्या गळ्यामध्ये पुष्पांची माळ आहे. आपण एक एक फुल त्या धाग्यामध्ये ओवलेला आहे. त्यापैकी अहो जीवरूपी फूल हा मायारूपी धाग्यामध्ये पोवला गेलेला आहे, ओवला गेलेला आहे. ओविले मायेकडून. ही माया अशी आहे बुवा, ही देव दिसू देतच नाही. अहो देवाच्या आड येते. अहो जीव आणि देव यांच्यामध्ये अंतर जे आहेत ना, हे मायेमुळेच आहे. आपल्या लक्षात येण्याकरता आपल्याला एक असा प्रश्न विचारतो, कल्पना करा, कीर्तन संपलं आणि तुम्ही घरी परत जाऊ लागलात आणि घरी जात असताना तुम्हाला दोन मूर्त्या दिसल्या. किती मूर्त्या? रस्त्याच्या कडेला दोन मूर्त्या आणि तिथं दिसल्या. एक मूर्ती प्रभू रामचंद्राची आणि एक मूर्ती रावणाची आहे. खरं सांगा, आपण कोणती मूर्ती उचलाल? रामाची. कोणती रे भाऊ? पियुष कोणती? रामाची. आता पियुष ऐक, रामाची मूर्ती मातीची आहे आणि रावणाची मूर्ती सोन्याची आहे. आता सोनच म्हणतो तो पण, रावणाचीच म्हणतो बरं का आजकालचे लोक. वा वा. पियुष, तू लोकांचं सांगतोय, तुझं काय? तू कोणती उचलशील? म्हणजे काय सांगणार महाराज, ऐका, मी कोणती उचलणार? रावणाची. ऐका ना, यालाच काय म्हणतात? माया. माया. देव लांब गेला आपल्यामुळे आणि त्या मायेमुळे आपल्यापासून. मग दुसरा पाश सांगितला तो माया पाश. पहिला पाश आहे पुत्र पाश, दुसरा पाश आहे माया पाश, तिसरा पाश आहे ब्रह्मपाश. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
तिसरा पाश जो सांगितला त्याचं नाव आहे ब्रह्मपाश. आता ब्रह्मपाश कशाला म्हणतात लक्षात घ्या. ज्या वेळेला रावणाने सीतामातेचं हरण केलं, हनुमंतराय सीतामातेचा शोध घेण्याकरता लंकेमध्ये गेले. करुणी उड्डाण केले लंकेचे शोधन. हनुमंतराय लंकेत गेले, काय त्या लंकिनला आणि कशा पद्धतीने तिला आणि ताडलं वगैरे वगैरे, मग सर्व कथानक आपल्याला माहित आहे. हनुमंतरायांनी लंकेतलं प्रत्येक घर शोधलं, माझी जानकी मैया कुठं आहे, पण काही दिसेना बा. शेवटी एक घर असं दिसलं, ज्या घराच्या पुढे तुळशीचं वृंदावन आहे.
ज्या घराच्या भिंतीवर राम माझ्या प्रभू रामचंद्राच्या धनुष्य बाणाची चिन्ह आहे आणि ज्या घरातून राम राम हे दोन्ही येते. हनुमंतरायांनी विचार केला, अरे एवढ्या असुरांमध्ये हा राम भक्त नेमका कोण? म्हणून हनुमंतराय त्या घरामध्ये प्रवेश करतात. बिभीषण दादाची भेट झाली. आता तुळशी रामायणामध्ये अनेक प्रश्न विचारलेले आहेत. हनुमंतराय म्हणू लागले, मी सीता मातेचा शोध घेण्याकरता आलेलो आहे. कुठं आहे? तर माझ्या भावाने तिला अशोक वाटिकेमध्ये बंदिस्त केलेलं आहे. हनुमंतराय तिथं गेले आणि झाडावर चढून रावण हा सीता मातेला साम दाम दंड भेद या सर्व दृष्टिकोनातून आपलंस करण्याचा प्रयत्न करत होता. परंतु राम नामाचं चिंतन करत होत्या, डोळ्यामध्ये अश्रुधारा आहेत, आपलं आणि मस्तक दोन्ही पायांच्या मध्ये ठेवून सीतामाता रडताय. हनुमंतरायांनी ते सर्व ऐकलं बा झाडावर बसून. आणि प्रभू रामचंद्रांनी जी मुद्रिका दिलेली होती ना, हनुमंतरायांनी ते मुखामध्ये घेतलेली होती. प्रभू मुद्रिका मेली मुख माही, जलधिलांगी गय अचरज नाही. मुखातली मुद्रिका काढली, त्याच्यावर राम हे शब्द लिहिलेले होते आणि ते सीतामातेच्या समोर टाकले. सीतामातेने पाहिलं, हे तर माझ्या स्वामीची आहे. हनुमंतरायांनी त्या झाडावरूनच रामकथा सांगण्याकरता सुरुवात केली. राम कहाणी सुनो रे राम कहाणी, राम कहाणी सुनो श्री राम कहाणी, कहत सुनत आवे, कहत सुनत आवे अखियों में पानी, राम कहाणी सुनो रे राम कहाणी. अ सर्व रामायण सीतामातेला सांगितलं. श्री राम ने मोहे पठाया, मैं रामदूत बन आया, और संग लाया प्रभु मुद्रिका निशानी, राम कहानी सुनो रे राम कहानी. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. हनुमंतरायांनी सर्व रामकथा सांगितली आणि सीतामातेचा विश्वास बसला, माझ्या रामाचा सेवक आहे. त्यावेळेला हनुमंतरायांना सांगू लागली सीतामाता, हनुमंता इथं फार दुःख आहे, मी माझ्या रामाशिवाय या विरहात जगू शकत नाही. जर तुझा स्वामी एका महिन्यात आला नाहीत ना, मी देहाचा त्याग करेल.
आई चिंता करू नको, माझे प्रभू समुद्राच्या पैल तीराला आहेत, त्यांना इथं येण्याकरता वेळ लागणार नाही. मग तुमच्या जवळची काहीतरी निशाणी द्या, जेणेकरून आपली भेट झाली म्हणून खून पाहिजे ना, काहीतरी पुरावा पाहिजे. सीता मातेने आपल्या जवळचा चुडामणी दिला आणि हनुमंतराय निघाले. दोन पावलं पुढे गेले, पुन्हा दोन पावलं मागे आले. आईलाच प्रश्न विचारू लागले, आई मी एवढा समुद्र उल्लंघन करून आलो म्हणे, मला भूक लागलेली आहे, काहीतरी खाण्याकरता पाहिजे. आणि सीता माता सांगू लागली, अशोक वाटिका जवळच आहे. या रावणाने ती चांगली सजवून ठेवलेली होती, नाना प्रकारची फळं त्या ठिकाणी ते वृक्ष आहेत. आ त्या वेळेला हनुमंतराय जाऊ लागले आणि सीता मातेने आज्ञा दिली, बाळा जे फळं खाली पडलेली आहेत ना तीच खायची, वरच वृक्षाचं फळ तोडायचं नाही. आता आईचीच आज्ञा होती ना. हनुमंतराय निघाले आणि नुकताच रावणाने सर्व फळं खाली पडलेली गोळा करून घेऊन गेलेला होता. आता एकही फळ खाली पडले नाही. मग हनुमंतरायांचं बळ आहेत बुवा ते. आईने सांगितलेले शब्द आठवले. एका हाताने वृक्ष धरायचा, त्याला हलवायचा, अगोदर फळं खाली पाडायचे आणि मग खायचे, कारण आईने सांगितलेला नियमच होता बुवा. आईने मग आता कल्पना करा, ते हनुमंतरायांचं बळ होतं. वृक्ष हलवायला लागले का बुवा तो मुडा सकट उपटून यायचा. ते का आपल्यासारखे होते का? पयाटी उपटण्याकरता आपल्याला चिमटा लागतो. <laughs> पयाटीचं झाड, कपाशीचं झाड उपटण्याकरता आपल्याला काय पाहिजे? चिमटा. ते अरे ते बला, त्यांच्या बलाचं काय वर्णन करावं हनुमंतरायांच्या. अ एका हाताने वृक्ष हलवला का तो मुडा सकट उपटून यायचा. हे रावणाला कळलं आणि रावणाने आपला अक्षय कुमार नावाचा मुलगा पाठवला. हनुमंतरायांनी त्या अक्षय कुमाराला मारून टाकावं. अक्षय कुमार मेला. कोण?
मेला अक्षय कुमार.
रामायणातला आहे का? अक्षय कुमार मारला गेला. रावणाचा तडका होऊ लागला बा. आणि इंद्रजित नावाचा, ज्याने इंद्रावर विजय मिळवलेला होता ना, ज्याच्याकडे ब्रह्मास्त्र होतं, ब्रह्मपाश होता, असा इंद्रजित नावाचा मुलगा पाठवला. आणि तरी हनुमंतराय त्याला काही जुमाने ना. मग इंद्रजिताने ते ब्रह्मास्त्र काढलं, ब्रह्मदेवाचं स्मरण केलं ना, हनुमंतरायांच्या दिशेने सोडलं. त्या बाणाच्या टोकावर ब्रह्मदेव बसलेले होते. कशाच्या टोकावर? बाणाच्या टोकावर. हनुमंतरायांनी पाहिलं, अरे हे तर मडके घडवणारे आहे, अखंड घडवितो मडके आहे का, हे तर मडके घडव सृष्टी निर्माण करणारे ब्रह्मदेव आहे. मग जरा यांना मान दिला पाहिजे की नको? कल्पना करा, आपल्या वार्डामध्ये एखाद्या वेळेला नगरसेवक फिरू लागले घरोघरी आणि ते फिरू लागले, आपण त्यांना काय देतो?
या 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 दादा, कारण त्या पदाचा काय त्यांच्या मान आहे. आमदार साहेब आले, आपण त्यांना मान देतो त्याप्रमाणे अरे हे तर ब्रह्मदेव आहे, मग यांना मान दिला पाहिजे. हनुमंतरायांच्या खांद्यावर गदा होती, त्यांनी ती खाली आडवी केली, हात जोडून उभे राहिले आणि ब्रह्मदेवानी हनुमंतरायांना त्यांना पाशात बांधावं. त्याचं नाव आहे ब्रह्मपाश. कोणता पाश? ब्रह्मपाश. पहिला पाश सांगितला तो पुत्रपाश, दुसरा मायापाश, आणि आता हा ब्रह्मपाश, आणि आजच्या भंगात आला तो आशापाश. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि प्रत्येक जीव या आशेने बांधला गेलेला आहे. प्रत्येकाला काही ना काही अंतःकरणात आशा आहेच आहे, परंतु ती आशा जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा दुःख आहे. आशा रे आशा क्लेश नाशा. ऐका, आपल्या लक्षात येईल. आम्ही आळंदीला शिकत असताना आमचे गुरुदेव नेहमी एक उदाहरण सांगायचे, आपल्या लक्षात येण्याकरता फक्त त्याचा भावार्थ सांगतो. कल्पना करा, ज्याच्याकडे दहा रुपये त्याची आशा काय आहे? दहाचे वीसच का पियुष, म्हणून तर भारताचा एक रुपया पडला आहे का? अरे दशक, शतक, हा एक हा, हजार, असं असा हिशोब असतो की नको? मग आता कल्पना कर, तुझ्याकडे दहा रुपये, तुझी काय आशा आहे? दहाचे शंभर, शंभराचे हजार, हजाराचे दहा हजार, दहा हजाराचे एक लाख. लोक चालते तू बरे आहे का? माणसाची आशा संपत नाही. कल्पना करा, जो पायी चाललेला आहे त्याला सायकलची आशा. डॉक्टर साहेब नाही, तुम्ही ते सायकलवर आले म्हणून आठवलं. जो पायी चाललेला आहे त्याला कशाची आशा आहे? सायकलची. सायकलवाल्याला टू व्हीलरची, टू व्हीलरवाल्याला फोर व्हीलरची. ऐका, काय सांगावं महाराज, इंद्राचं पद मिळालं तरी इंद्रपद कमी वाटू लागलं, म्हणून वैकुंठाचं पद पाहिजे. माणसाची आशा संपत नाही. पण भक्त म्हटल्यानंतर तुकोबाराय वर्णन करतात, हरे आम्ही तरी आस, आम्ही तरी आस,
आम्ही तरी आस, आम्ही तरी आस,
झालो टाकुनी उदास, झालो टाकुनी उदास,
झालोटा कोणी उदास, झालोटा कोणी उदास,
आम्ही तरी आस, आम्ही तरी आस,
आम्ही तरी आस, आम्ही तरी आस.
आशा ही एक प्रकारचं बंधन आहे, म्हणून तुकोबाराय सांगतात आम्ही तरी आस झालो टाकून उदास. आपल्या या भुसावळमध्ये बऱ्याच माता भगिनी भगवद्गीतेचा पाठ करतात. याला एक पुरावा देतो आणि पुढच्या चरणाकडे चालतो. आशा हे बंधन आहे. कोण सांगतं म्हणे, तर भगवान परमात्म्याने गीतेमध्ये अर्जुनाला तेच सांगितलेलं आहे. आशा पाश शतैर्बद्धा काम संकल्प वर्जितः. आहे का, आशा हे बंधन आहेत ना, मग जो आशया बंधनात अडकलेला आहे त्याला भक्त म्हणून कसं चालेल? म्हणून तुकोबाराय दोन्ही लक्षणं सांगतात. भक्त ऐसे जाणा जे देही उदास गेले आशा पाश निवारुणी. बरोबर महाराज, मग अशा भक्ताला काय आवडतं आणि काय आवडत नाही त्याचं वर्णन करतात अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. हे विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. हे नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. माता पिता नावडे माता विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.